निवडणूक लागली या निवडणुकीमध्ये प्रथमच अजितदा पवार गटाची राष्ट्रवादी निवडणूक लढवते या निवडणुकीमध्ये प्रतिसाद कसा मिळतो अकलूज नगर परिषदाची निवडणूक ही पहिल्यांदाच होत आहे याच्या आधी ग्रामपंचायत होती आणि त्यामुळे या अकलूज परिषदेचा प्रत्येक प्रभागामध्ये मूलभूत प्रश्नांचे फार मोठा अभाव या अकलूज नगरीमध्ये आहे हे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय अजितदादा पवारसाहेब जे आपले या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत अर्थमंत्री आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूज नगरीचा विकास करण्यासाठी म्हणून आम्ही जे पॅनल घड्याळचेन्नवर उभं केलं आहे अतिशय चांगला प्रतिसाद उदंड प्रतिसाद अकलूज जनतेकडून आम्हाला मिळत आहे आपली जी निवडणूक होत असताना प्रतिस्पर्धी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदेंची आणि तर राष्ट्रवादी प साहेबांची आणि उभाट्याची शिवसेना अशी लढत होती यामध्ये आव्हान कुणासोबत असेल प्लीज आमचं आव्हान हे शरद पवारसाहेबांच्या तुतारीबरोबर आहे विषय असा आहे की गेल्या मागच्या पंचवर्षीच्या निवडणुकीमध्ये अकलूज गावातील बाळशिराज तालुक्यातील जनतेने भाजपला भरभरून मतं दिली आणि या तालुक्याला रामभाऊ सतपुतेनच्या माध्यमातून भाजपचा आमदार माळशिरसला मिळाला त्याच पंचवर्षच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाने रणजितसिंह मोहिते पाटलांना विधान परिषदेच्या माध्यमातून आमदारकी दिली आणि मग माळशिरसला दोन दोन आमदारांचं या ठिकाणी फंड असताना सुद्धा आणि सत्तेतले आमदार असताना सुद्धा अकलूजकडच्या जनतेच्या प्रश्नांकडे वाट फिरवण्याचं काम या दोघांनी केलं पाच वर्षामध्ये कुठलाही फंड तर आला नाही उलट काम तर त्याहून बिकट परिस्थिती झाली काल मेहबूब शेखनी एक टीका केली की राजेदा पवारांची राष्ट्रवादी ही भाजपची बी टीम म्हणून काम करते मेहबूब शेख आमचे मित्र आहेत पण दुर्दैवानं त्यांचा थोडा या बाबतीत अभ्यास कमी आहे कारण मेहबूब शेख आज ज्यांच्या स्टेजवर उभा राहून घडाळाला बी टीम आहेत त्या तुतारीच्या घरामध्येच रणजित सिंह मोहिते पाटलांच्या माध्यमातून आमदारकीची भाजपची आमदारकी घेऊन घरात बसलेले एक भाजपचे सदस्य त्यांच्या घरामध्ये आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सिंह मोहिते पाटील जे आज तुतारीवर लढतायत आहेत चिन्हावर त्यांनी रक्तदान केलं होतं अर्जुनसिंह मोहिते पाटील यांनी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्तच वृक्षारोपण केलं होतं मग आता ही दुगली भूमिका मला वाटतं तुतारीचे जे नेते मंडळ आहेत तेच घेत आहेत आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं भाजपची बी टीम जर कोण असेल तर ती तुतारीच आहे दादासाहेब खरं तर महाराष्ट्राचे माजी सहकार राज्यमंत्री दत्ता सोलापूर जिल्ह्याचे लाडके प पप्पासाहेब mm. हे पप्पासाहेबांचं पण गाव आहे आणि पप्पासाहेबांनी या गावावर भरपूर प्रेम केलेलं आहे आणि गावाचं पण पप्पासाहेब प्रेम होतो पर परंतु आत्ता घड्याळ तुम्हाला मिळालं आहे तुमचे नेते दादा आहे तिकडं जिल्ह्यामध्ये साध्याला दादा तुम्ही सुद्धा तीन दादा मिळून हे दोन दादा मोठे दादा दादा आणि तुम्ही भविष्यात आम्ही माळशिरस तालुक्याच्या वतीनं असं बघतोय की धवलदादांना एक मोठी जबाबदारी मिळेल का असं काय चर्चा वगैरे झाली आहे का नाही नाही मला असं वाटतं की आपण एकदा पक्षाचं चिन्ह घेतलं असे दादांनी जो विश्वास आमच्यावर टाकून आम्हाला पक्षात काम करण्याची संधी दिली सर्वप्रथम या चिन्हावरील सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील मी एक कार्यकर्ता आहे एक कार्यकर्ता निर्माण करण्यासाठी माझी नेहमी धडपड असते या विधा नगरपरिषद पंचायत समिती जिल्हा परिषद ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत ह्यातून नेता घडत असतो आणि या निवडणुकींच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना निवडून आणण्यासाठी घड्याळ्या चिन्हावर आम्ही प्रयत्न करणार आहोत की जेणेकरून आजीदादांचे हात बळकट होतील आम्हाला खात्री आहे की आजीदादा हे एक विकासा नेतृत्व आहे विकासावर प्रेम करणारं नेतृत्व आहे बारामतीसारखं शहर पिंपरी चिंचवडसारखं शहर हे अजितदादांच्या प्लॅनिंगचं एक उदाहरण आहे की अजितदादांनी एखादं शहर जर हातात घेतलं तर त्या शहराचं सोनं केलं शहर राहत नाही त्यामुळे आम्हाला खात्री आहे की अकलूटचा विकास नक्कीच खरं तर आदरणीय पप्पासाहेबांच्या व्यक्तिमत्त्वाचा जर विचार केला आणि अजितदादांचा विचार केला तर हे दोन्ही नेते दिलेला शब्द पाळणारा पाळणारे नेते म्हणून सर्व राज्याला परिचय तसंच तुमच्याकडेही बघितलं जातं परंतु आता परवाच आर पी आयच्या वतीने इथं प्रे झाली त्यांनी तुम्हाला साथ दिलेला आहे आता इथं आर पी आयचं काही सीट वगैरे नाही पण होणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांना तुम्ही असं काय वाटा वगैरे देणार आहेत का नाही आर पी आय हा मुळात महायुतीचा एक घटक पक्ष आहे आर पी आयला अपेक्षा होते की भाजपकडून त्यांना त्या ठिकाणी सीट्स मिळतील न्याय मिळेल व दुर्दैवी तसं झालं नाही आज आर पी आयने ज्या खुल्या मनानं आम्हाला अकलूजमध्ये घड्याळ चिन्हाराला जी साथ दिली आहे नक्कीच ह्या गोष्टीची जाणीव ठेवून अजयदादांच्या कानावर घालून येणाऱ्या पी पंचायत समितीमध्ये आर पी आयला बरोबर घेऊन त्यांचा मान ठेवून आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढू दादा एक प्रश्न विचारतो कदाचित तुम्हाला तो आवडणार नाही आता आम्ही कवरेज करतोय प्रत्येक प्रभागामध्ये जातोय परंतु सामान्य जो आपलुसकर आहे तो काय म्हणतोय माहिती आहे का की दोन्ही कुटुंब एक झाले पाहिजेत याला काय उत्तर देणार नाही आता विषय असा आहे की मी लढतोय अकलूजच्या विकासासाठी लढतोय आज तुम्ही जर पाहिलं ग्रामपंचायतच्या काळापासून सुद्धा ज्या अडचणी प्रत्येक प्रभागामध्ये लोकांच्या आहेत अजूनसुद्धा त्याच अडचणीत म्हणजे इतके वर्ष हे खाती सत्ता असूनसुद्धा त्या ठिकाणी जर लोकांना न्याय मिळत नसेल तर मी जसं सांगितलं तसं मी एक कार्यकर्ता आहे माझ्या लोकांसाठी लढणं हे माझं कर्तव्य मी समजतो आणि त्यामुळे मी लढत राहणार मी जेव्हा आम्ही जेव्हा फॉर्म भरले तेव्हा मी साथ दिली होती की विकासाच्या अख्लूस गावाच्या विकासाच्या मुद्द्यावर जर कोणाला एकत्र यायचं असेल तर आमची तयारी आहे आता जर लढायचीच कुमकुमी असेल तर मग काय आता त्याला आम्ही काय पर्याय नसतो कुठला शेवटचा प्रश्न अकलूच करायला का एक आव्हान काय असेल माझे अकलूजच्या जनतेला आव्हान आहे की क्षणिक सुख न बघता दूरदृष्टी दुरु दुरु ठेवून या तिन्ही पॅनलपैकी पे अजितदादांसारख्या शब्दाचा पक्का नेता आणि ज्यांनी ऑलरेडी बारामती पिंपरी चिंचवडसारखे शहर ज्यांनी वसून दा दाखवलेत वाढवून दाखवलेत असे अजयदादांचं घड्याळ्याचीन्ह चिन्हासमोरील बटन दाबून पॅनलमधले नगराध्यक्ष सर्व नगरसेवकांना निवडून द्या आणि विकास करण्याची संधी आज अजयदादांच्या आज माध्यमातून कार्यकर्त्यांना द्यावं हे आव्हान मी एवढ्यासाठी करतो कारण याच्या आधी भाजप आणि आज तुतारीमध्ये असलेली हे दोघं एकमेकाच्या मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये असताना अकलूतचा विकास करू शकले नाहीत आज तुतारी विरोधात आहे भाजप सत्तेमध्ये असूनसुद्धा त्यांची भावना जर अकलूजचा विकास करायची असती तर त्यांनी मागेच काहीतरी केलं असतं पण गेले पाच वर्षामध्ये आमदार असूनसुद्धा रामभाऊ या भागात अकलूजमध्ये फिरकले नाहीत त्यामुळे यांची मानसिकता काय अकलूजच्या हिताशी दिसत नाही आणि ना आज सत्तेच्या माध्यमातून आजीदादांच्या नेतृत्वाखाली अकलूजचा विकास हा नक्कीच घडू शकतो ही आम्हाला खात्री